पुढची बातमी बुलढाण्यातूनच आहे. बुलढाण्यामध्ये पावसाचा हाहाकार पाहायला मिळतोय. या निमित्तानं मेहकर, लोणार, सिंदखेड राजा या तालुक्यांमध्ये पेरणी केलेल्या शेतकऱ्यांचं मोठं नुकसान झालंय. शेतात पाणी साचल्यानं पेरलेल्या पिकाचं आता काय होणार, पेरलेल्या बियाण्यांचं काय होणार याची चिंता त्यांना सतावतीये. आपले सहकारी आणि प्रतिनिधी प्रफुल्ल खंदारे या निमित्तानं आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. प्रफुल्ल, कोणत्या पिकाची पेरणी करण्यात आली होती?
प्रसाद सर, सकाळपासून मोठ्या प्रमाणात बुलढाणा जिल्ह्यामध्ये हा पाऊस धोधो स्वरूपामध्ये बरसत आहे. बुलढाणा जिल्ह्यातील लोणार असेल, मेहकर असेल, सिंदखेड राजा, चिखली असेल या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर पाऊस आल्यामुळे शेतामध्ये पाणी साचलेलं आहे. त्यामुळे नेमकीच पेरणी झालेल्या पिकांचं मोठं नुकसान होण्याची शक्यता वर्तवली जात आहे. सोयाबीन असेल, कपाशी असेल किंवा मग तूर, उडीद आणि मूग सारखे कडधान्य असतील याची पेरणी शेतकऱ्यांनी केली होती. खरीपामध्ये कुठेतरी आधार मिळावा म्हणून पारंपरिक पद्धतीचे पिकं जे आहे शेतकऱ्यांकडून घेण्याचा प्रयत्न केला गेला होता. पेरण्या आटोपत्या होत्या आणि अशातच पाऊस यावा ही अपेक्षा देखील शेतकऱ्यांना होती. मात्र इतक्या मोठ्या प्रमाणावर हा पाऊस बरसला आहे की अक्षरशः मेहकर तालुक्याला चारी बाजूने या पावसाच्या पाण्याचा वेढा पडलाय. त्यामुळे मेहकर तालुक्याचा खामगाव असेल, सिंदखेड राजा असेल, लोणार असेल, एवढंच काय तर वाशिम तालुक्याचा देखील संपर्क जो आहे तो तुटलेला आहे. त्यामुळे अजूनही हा पाऊस धोधो स्वरूपामध्ये बरसत आहे. लोणार तालुक्यामध्ये वडगाव तेजन येथील पूल जो आहे तो पाण्याखाली गेला आहे. अनेक लोकांच्या घरामध्ये पाणी शिरलंय, घरामध्ये साठवलेलं धान्य देखील नासवलं गेलं आहे.
ठीक आहे,
त्यामुळे असाच जर का पाऊस आणखी काही काळ पडत राहिला तर निश्चितच एक धोक्याची घंटा बुलढाणा जिल्ह्यात मानली जाते.
ठीक आहे, धन्यवाद प्रफुल्ल या सगळ्या तपशिलासाठी.